हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या रेसिपीमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स पाहणार आहोत. किचन टिप्स क्रमांक एक, सूप करण्यासाठी भाज्या पाण्यात उकडत न ठेवता प्रथम त्याचे छोटे छोटे तुकडे करावेत व भांड्यामध्ये बटर टाकून परतून घ्याव्यात. नंतर त्यात पाणी घालून वर झाकण ठेवून उकडण्यासाठी ठेवावेत. सूप चवदार लागते. किचन टिप्स क्रमांक दोन, अंडी उकळल्यानंतर लगेच थंड पाण्यात ठेवल्याने कवच लवकर सोलता येते, कवचाजवळचा काळसरपणा येत नाही. किचन टिप्स क्रमांक तीन, कोणत्याही डाळी किंवा कडधान्य शिजवताना त्यात एक चमचा तेल व हळद घातली की कडधान्य छान मऊसूत शिजतात. किचन टिप्स क्रमांक चार, दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये दोन चमचे मूग डाळ मिसळल्यास दहीवडे अगदी मस्त नरम होतात. किचन टिप्स क्रमांक पाच, शेपूच्या भाजीमध्ये पालक चिरून घातल्यास शेपूचा उग्रवास कमी होतो आणि भाजी छान चविष्ट पण लागते. किचन टिप्स क्रमांक सहा, मटण किंवा चिकन कुकरमध्ये शिजवण्यापेक्षा पातेल्यात शिजवले तर चिकन मटण यांची चव जास्त चांगली लागते, कारण मंद आचेवर शिजवल्यामुळे मसाला त्यात छान मुरतो. किचन टिप्स क्रमांक सात, मळलेली कणिक जर फ्रीजमध्ये ठेवायची असल्यास तिला वरून तूप लावून ठेवावे, त्यामुळे कणिक ताजी राहते व काळी पडत नाही. किचन टिप्स क्रमांक आठ, हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास घालवण्यासाठी त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळावा. किचन टिप्स क्रमांक नऊ, प्रसादाचा शिरा झाल्यानंतर वरून आपण केळ्याच्या चकत्या घालतो, पण काही वेळानंतर चकत्या काळ्या पडतात, तसेच त्या अतिशय मऊ होतात. दुसऱ्या दिवशी तर त्या प्रसादालाही वास येतो. असे न होण्यासाठी प्रसादाचा रवा भाजतानाच त्यात केळीच्या चकत्या टाकून भाजल्यास पूर्ण प्रसादालाच केळीचा सुरेख स्वाद लागतो आणि प्रसाद छान राहतो. किचन टिप्स क्रमांक दहा, अळूवडी बनवताना बेसनमध्ये दोन चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालावे, म्हणजे अळूवडी कुरकुरीत बनते. किचन टिप्स क्रमांक अकरा, पीठ डब्यात साठवताना त्यात विड्याची खायचे पान ठेवावे. विड्याचे पान दमटपणा ओलसरपणा शोषून घेते, त्या कारणाने पीठ मात्र कोरडे व चांगले राहते.
किचन टिप्स क्रमांक बारा, आंब्याच्या लोणच्यात राईचे तेल गरम करून त्यात थोडं हिंग घालून ते मिश्रण लोणच्यात घालावे. असे केल्यामुळे लोणचे बरेच दिवस टिकते. किचन टिप्स क्रमांक तेरा, दुधाचे गोड पदार्थ शिजवताना जायफळ आणि वेलची घातल्यास दूध फाटते. यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावर वेलची आणि जायफळ घालावी. किचन टिप्स क्रमांक चौदा, मोड आलेली कडधान्य जास्त दिवस टिकवण्यासाठी त्यात लिंबाचा रस टाकून फ्रीजमध्ये ठेवा. किचन टिप्स क्रमांक पंधरा, पुदिन्याची चटणी वाटताना त्यात थंड पाणी किंवा बर्फाचे तुकडे टाकावेत, त्याने चटणीचा रंग काळा पडत नाही. किचन टिप्स क्रमांक सोळा, कोणताही गोड पदार्थ बनवत असताना त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकावे, त्यामुळे गोड पदार्थाची चव अधिक वाढते. किचन टिप्स क्रमांक सतरा, कोणत्याही भाजीत कोथिंबीर टाकताना शेवटी टाकावी, त्यामुळे कोथिंबीरीचा रंग छान तसाच टिकून राहतो. किचन टिप्स क्रमांक अठरा, बऱ्याच वेळा साठवणीतल्या कांद्यांना मोड येतात. ते कांदे टाकून न देता घरात रिकामी जागा किंवा कुंडीत कांद्याची कुंभ वर राहतील अशा पद्धतीने लावायचे. पंधरा दिवसातच तुम्हाला कांदा पण वापरायला मिळेल आणि गरज लागेल तसे केव्हाही आपल्याला भाजीत वगैरे घालायला पात पण कामी येईल. कांद्याच्या पातीमुळे पदार्थाची चव छान येते. अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स पाहिलेल्या आहेत. या किचन टिप्स तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.